माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पाळण्यात बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि पालखीत रामाला बसवलं, मंदिर सजवलं आणि पाळण्यात रामाला बसवलं. रामप्रभूचा करूया सोहळा, रामप्रभूचा करूया सोहळा, नाचू गाऊ भक्तांचा मेळा, नाचू गाऊ भक्तांचा मेळा. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पाळण्यात बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. टाळ मृदुंग घेऊन हाती, टाळ मृदुंग घेऊन हाती, आनंदाने रामाचे गुण गाती, आनंदाने रामाचे गुण गाती. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पाळण्यात बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पाळण्यात बसवलं. आनंदली अयोध्या नगरी, आनंदली अयोध्या नगरी, दिव्य प्रकाशे लख दिवाळी, दिव्य प्रकाशे लख दिवाळी. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पाळण्यात बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पाळण्यात बसवलं. मुखाने म्हणू श्रीराम जय राम, मुखाने म्हणू श्रीराम जय राम, आनंद घेऊ आपल्या जीवनात आराम, आनंद घेऊ आपल्या जीवनात आराम. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पालखीत बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पाळण्यात बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पाळण्यात बसवलं, मंदिर सजवलं आणि रामाला पाळण्यात बसवलं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.